नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 18 डिसेंबरला म्हणजे या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी आलेली आहे. तर या चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेले आहे. जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, तसेच जीवनात येणारे संकटे हे गणपती बाप्पाच्या कृपेने दूर होतात, आपले कामी मार्गी लागतात, सर्व अडचणी दूर होतात, कष्टापासून मुक्तता मिळते. तर चला जाणून घेऊया संकष्टी चतुर्थीला आपल्या मुलांसाठी कोणता उपाय करायचा आहे. हिरव्या मुगाचा हा अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. 2025 वर्ष आहे तर हे तुमच्या मुलांच्या भरभराटी जावं, प्रत्येक कामात यश मिळावं, तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. 18 डिसेंबर 2024 रोजी संकष्टी चतुर्थी 10 वाजून 6 मिनिटांनी सुरू होणार आहे सकाळी आणि चतुर्थी तिथी प्रारंभ होणार आहे. 19 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजून 2 मिनिटांनी चतुर्थी तिथी समाप्त होणार आहे. संकष्टी चतुर्थीचा चंद्रोदयाचे महत्त्व देखील अतिशय महत्त्व देण्यात आलेलं आहे. 18 डिसेंबर रोजी आपल्याला ही चतुर्थी आहे तर ती साजरी करायची आहे. मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा आपल्याला अतिशय प्रभावशाली उपाय जो आहे तर तो मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे. देवघरातील जी काही गणपतीची मूर्ती आहे त्यावर तुम्ही अभिषेक करायचा आहे. आपल्या गणपती बाप्पांना आपण गंगाजलाने शिंपडायचं आहे किंवा चौरंगावरती गणपती बाप्पाची मूर्ती ठेवून त्या मूर्तीचा तुम्ही अभिषेक करायचा आहे आणि ते तीर्थ मुलांना प्यायला दिलं तरी चालेल. अभिषेक करत असताना ओम गणगणपते नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. हा अभिषेक करू शकता. त्यानंतर गणेशाला तुम्हाला फळ, फूल, दुर्वा, मोदक, सिंदूर अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुपाचा दिवा लावायचा आहे. गणपती बाप्पांची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि त्यात मोदक किंवा मोतीचूर लाडूचा आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. पूजा संपल्यानंतर कुटुंबातील सदस्यांना प्रसाद वाटायचा आहे. शेवटी नकळत झालेल्या चुका क्षमा याचना तुम्हाला मागायची आहे. देवाला नमस्कार करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना, पूजा अर्चना करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुलांसाठी हिरव्या मुगाचा जो काही उपाय आहे तो सुद्धा आपल्याला करायचा आहे. हा उपाय तुम्हाला उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी म्हणजे बुधवारी दिवसभरामध्ये कधीही शक्य होईल तेव्हा तुम्हाला करायचा आहे. तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. गणपतींची प्रथम तुम्हाला पूजा करायची आहे. तुमची पूजा झाल्यानंतर बुधवारी आपल्याला गणपतींचा वार आहे, विघ्नहर्तेचा वार आहे, त्यामुळे आवर्जून तुम्हाला हा उपाय जो आहे करायचा आहे. हिरवा रंग गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या कुंडलिकेतील गुरुग्रह किंवा आपल्या कुंडलिकेमध्ये जे काही मंगळदोष आहे तो दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे करायचा आहे. उपाय जो आहे तर तो आपल्याला मुगाचा करायचा आहे आणि जीवनातील सर्व जे काही दुःख, दोष, अडचणी आहेत तर ते दूर होत असतात.
नोकरी, व्यवसायात, घराच्या संबंधित कोणत्याही प्रकारच्या समस्या ज्या आपल्याला सोडवण्यासाठी गणपती बाप्पांची आपल्याला आराधना करायची असते. हिरवे मूग हे बुधग्रहाचे कारक असते आणि बुधग्रहाचे स्वामी जे आहे तर ते गणपती बाप्पा हे आहे. त्यामुळे बाप्पांचे हिरवे मूग जे आहे तर ते अर्पण केले जातात. आपल्या मुलांच्या जीवनातील सर्व दुःख, दोष, अडचणी नष्ट व्हावे, त्यांच्या अभ्यासात प्रगती, नोकरीत प्रगती व्हावी, त्यांना यश मिळावे आणि त्याचबरोबर त्यांची जी काही कामं हातामध्ये घेतलेली आहेत ती पूर्ण व्हावी, यश मिळावे, त्यांच्या मनात ज्या काही कठीण इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, यासाठी प्रत्येक काही प्रयत्न आपल्याला करायचा आहे. आणि सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये मुलं किंवा मुली कामामध्ये यश मिळत नाही. गणपती बाप्पांची कृपा देखील त्यांच्यावर व्हावी यासाठी जीवनातील सर्व दुःख अडचणी दूर व्हावे यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. एकदा आपण हा उपाय जो केला तर तो उपाय नक्की तुम्हाला यश मिळेल. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी जे काही नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये ओम गणगणपते नमः लिहायला विसरू नका. हिरवे मूग आपल्याला लागणार आहे. हिरवे मूग चांगले असावे, अख्खे आपल्याला हिरवे मूग आहे तर ते घ्यायचे आहे. तर हे हिरवे मूग आपल्याला किती घ्यायचे आहे? आपल्याला अखंड 108 हिरवे मूग जे आहे तर ते घ्यायचे आहे. आणि हिरवे मूग घेतल्यानंतर हा उपाय जो आहे तर तो तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता. तुम्ही मुलगा किंवा मुलगी कितीही वयाची असली तरी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो त्यांच्यासाठी करू शकता. मुलांचं कधी कधी काय होतं ना की खूप अभ्यास करत असतात पण अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा केलेले अभ्यासात त्यांना मार्क मिळत नाही, यश मिळत नाही, नोकरीमध्ये अडचणी येतात, उच्च शिक्षण घेऊन देखील त्यांना चांगली नोकरी मिळत नाही आणि किंवा लग्न जमत नाही, लग्न जमण्यासाठी खूप अडचणी येतात. त्यामध्ये अनेक इच्छा असतात पण त्या पूर्ण होत नाही. खूप कष्ट करून, मेहनत करून देखील या समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागते. त्यासाठीच आपल्याला उद्या गणपती बाप्पांना साकडं घालायचं आहे आणि आपल्या मुलांसाठी आपल्याला जीवनातील सर्व त्रास दूर व्हावेत, विघ्न दूर व्हावेत, नजर दोष आहे तर ती संपावी आणि त्यांच्या कुंडलिकेतील जे काही ग्रह कुठेतरी कमजोर झालेले आहेत तर ते सुद्धा कमजोरी दूर व्हावी यासाठी आपल्याला उपाय जो आहे तर तो करायचा. सर्वप्रथम आपल्याला 108 हिरवे मूग घ्यायचे आहे. आपल्याला आता जर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असेल तर प्रत्येक मुलासाठी तुम्हाला सेपरेट सेपरेट 108 108 हिरवे मूग जे आहे तर ते हिरवे मूग घ्यायचे आहे. 108 मूग हे चांगले घ्यायचे आहे, साल निघलेली नसावी. चांगले मूग 108 108 दोन मुलांसाठी वेगवेगळे सेपरेट आपल्याला पेपरवरती हे मूग आहे तर ते घ्यायचे आहेत आणि किंवा डिशमध्ये तुम्ही घेतले तरी चालेल. 21 दुर्वांची जुडी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. 2 दुर्वांचे जुडी आहे तर 2 मुलं असेल तर घ्यायचे आहे. 2 लाल फूल किंवा तुम्ही गुलाबाचे फूल किंवा जास्वंदाचे फूल घेतले तरी चालेल. हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथे जाऊन आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. बघा, एखाद्या मंदिरामध्ये ज्यावेळी आपण उपाय करतो त्यावेळी तिथली जी काही सकारात्मक ऊर्जा असते तर ती आपल्याला उपायासाठी खूप प्रभावी ठरत असते. त्यामुळे आपल्याला मंदिरामध्ये जाऊन हा उपाय जो आहे करायचा असता. तर हे संपूर्ण साहित्य आपल्याला घेऊन जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला जिथे काय तेथे काय करायचं आहे, तिथे तुम्हाला खाली बसायचं आहे. बसून आपल्याला हे मुगाचे दाणे आपल्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि पहिला मुगाचा दाणा जो आहे तर तो आपल्याला हातामध्ये घेऊन तुम्हाला ओम गणगणपते नमः बोलून तो बाजूला ठेवायचा आहे. हातामध्ये घेतल्यानंतर परत आपल्याला ओम गणगणपते बोलून बाजूला ठेवायचा आहे. 108 वेळा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे आणि सर्व झाल्यानंतर मुग आपल्याला अभिमंत्रित केलेले, त्यानंतर जे लाल फूल आणि त्याचबरोबर ज्या काही 21 दुर्वांची जुडी आपण घेतलेली आहे तर ती आपल्याला हातामध्ये धरायची आहे आणि मूगही आपल्याला हातामध्ये धरायचे आहे आणि हातामध्ये धरून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. ही माझ्या मुलाच्या जीवनातील सर्व दुःख, अडचणी, संकटे, दोष, विघ्न, दारिद्र्य आणि अभ्यासात प्रगती होऊ दे, नोकरीमध्ये यश मिळू दे, सर्व अडचणी, जीवनातील सर्व संकटे, त्रास संपून जाऊ दे, अशी ही आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना केली की त्यानंतर त्यांच्या चरणावरती तुम्हाला हे सर्व साहित्य आहे तर ते अर्पण करायचं आहे. आणि अर्पण केल्यानंतर बघा आपण काय करायचं आहे, जो गणपती बाप्पांच्या मंदिराचा गाभारा आहे तिथे आपल्याला बसून ओम गणगणपते नमः असं म्हणायचं आहे. आणि शक्यतो मंदिरात खाली झाड असेल किंवा एखादं परिसर असेल तर तिथे जाऊन आपल्याला जे काही मंदिरामध्ये आपण प्रसाद म्हणून आणलेला आहे तर तो त्या अर्पण करायचा आहे. तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करून दिले नाही तर एखादं झाड असेल तर त्या झाडापाशी तुम्ही अर्पण करू शकता. अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला सर्व आपले विघ्न, अडचणी गणपती बाप्पांना सांगायचे आहे आणि हा उपाय आपल्याला करायचा आहे. दोन मुलं असेल तर दोन मुलांसाठी देखील तुम्ही हा उपाय वेगवेगळे मुख घेऊन करू शकता. असा हा उपाय तुम्ही नक्की करा, कारण की या वर्षातील ही शेवटची संकष्टी चतुर्थी आलेली आहे, म्हणजे 18 डिसेंबरला नवीन वर्षामध्ये मुलांची नक्कीच प्रगती होईल. तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा हिरवा मुगाचा उपाय नक्की करायचा आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.